नमस्कार मित्रांनो, FILMIVISION या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुलाबी साडी हे गाणं जगभर गाजल्यानंतर या गाण्याने आयुष्य कसं बदललं याविषयी संजू राठोडने त्याचा अनुभव या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. सध्या अगदी सामान्य माणसापासून ते सेलिब्रिटी लोकांना वेड लावणारं गुलाबी साडी हे गाणं जगभर गाजते. आजपर्यंत लाखो रील्स या गाण्यावर करण्यात आलेले आहेत. हे गाणं लिहिणारा संजू राठोड हा चांगलाच प्रकाश झोतात आलेला आहे. संजूची आतापर्यंतची गाणी ही प्रेक्षकांच्या पसंतीस पडत होती, पण त्याच्या या गाण्याने त्याला विशेष प्रसिद्धी दिली. इतकंच नव्हे तर फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यातही त्याला हे गाणं सादर करण्याची संधी मिळाली. पण या गुलाबी साडीने कसं आयुष्य बदललं याविषयी संजूने ABP माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये भाष्य केलेलं आहे. गुलाबी साडी हे गाणं कसं सुचलं आणि ते गाणं कसं लिहिलं याविषयी संजूने याआधीही सांगितलेलं होतं. त्यानंतर त्याने त्याचा प्रवास देखील सांगितलेला होता. दरम्यान यूट्यूबकडून सुरुवातीला पैसे मिळूनही ते माझ्यापर्यंत सुरुवातीला पोहोचलेच नाही असा देखील खुलासा संजूने यावेळी केलेला आहे. यामध्ये संजूच्या भावाने त्याला खंबीर साथ दिल्याचंही त्याने सांगितलं. जे कर्ज झालं होतं पण त्या गाण्यामुळे तेही फेडून टाकल्याचं संजूने सांगितलं. ABP माझासोबत बोलताना संजूने गुलाबी साडी या गाण्यामुळे आयुष्य कसं बदललं याविषयी भाष्य केलं आहे. संजूने म्हटलं की यामागे खूप वर्षाची मेहनत आहे. मी माझ्या आयुष्यातही जवळपास 6 ते 7 वर्ष त्यामध्ये घालवली. गरीब घरातून आलेला एक मुलगा ज्याच्याकडे घराचं भाडं भरायलाही पैसे नाहीत ते म्युझिक व्हिडिओ बनवतो. त्यामागे बरीच मेहनत आहे. मी व्याजाने पैसे घ्यायचो आणि व्हिडिओ बनवायचो. त्यानंतर व्याजावर व्याज चढल्याने कर्ज वाढत गेलं. घरच्यांना याविषयी कल्पना नव्हती. जेव्हा व्याज ज्यांच्याकडून घेतलं ती माणसं घरी गेलीत तेव्हा घरच्यांना कळलं. तेव्हा मी घरच्यांना सांगितलं की माझ्यावर कर्ज आहे. संजूने त्याच्या भविष्यातील प्लॅनिंगविषयी बोलताना सांगितलं की मला आता भारतभर मराठी गाण्याचे कॉन्सर्ट्स करायचे आहेत. मला सुरुवातीपासून हे करायची इच्छा होती. मला प्रत्यक्षात लोकांशी जोडलं जायचं आहे. दिलजीत दोसांझ माझा आयडॉल आहे. मला मुंबईतही घर घ्यायचं आहे. दरम्यान बॉलिवूडमध्येही जाण्याची इच्छा असल्याचं त्यावेळी संजूने सांगितलं. त्याचप्रमाणे मराठी आणि हिंदीतूनही आता काही प्रोजेक्ट सुरू असून बऱ्याच ठिकाणी माझी चर्चा सुरू असल्याचंही संजूने ABP माझाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.